कारण हे सगळं दबावाचं राजकारण किंवा blackmailingचं राजकारण असतं. आता हे बरेचसे जे लोक आता अटक केले आहेत, मग अमित साळुंके असेल झारखंडमध्ये घोटाळ्यातला किंवा अन्य आहेत. आता हे काल पडलेली धाड आहे वसई विरारच्या आयुक्तांवर, हे सगळं पाहता जे मिंदे गटाचे लोक आहेत त्यांना हा कोणीतरी इशारा देत आहे, याद राखा, फार हालचाल कराल तर. सगळ्या फायली टेबलावरती आहेत, पण त्या टेबलावर त्या फायली पोलिसांकडे केव्हा जाणार हे पाहावं लागेल.
Manikrao Kokate 20 ते 22 मिनिटं rummy खेळत होते सभागृहामध्ये बसून, असा अहवाल आल्याचा दावा केला जातोय.
विधिमंडळाच्या चौकशीचा हा अहवाल आहे.
चौकशीचा अहवाल सांगितला.
म्हणजे नुसतं काही सेकंड नाही, मात्र 22 मिनिटं जे आहेत ते पत्ते खेळत होते.
अशा अहवालांना फडणवीस किती किंमत देतात किंवा विधानसभेचे अध्यक्ष किती किंमत देतात हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारायला हवा. अंदाज समितीचे अध्यक्ष arjun khotkar यांच्या पीएला धुळ्यामध्ये त्यांच्या खोलीमध्ये 1.5 कोटी 80 लाख रुपये सापडले. त्याच्या आधी 10 कोटी रुपये धुळ्यातल्या ठेकेदाराने जमा करून जालन्याला पाठवले. कोणासाठी पाठवले? त्याची सुद्धा एक चौकशी आणि ATS वगैरे नेमलं काय झालं पुढे? devendra fadnavis हे घोषणा करतात कारवाईच्या, ATS स्थापन करतात, पुढे काय होत आहे? अंदाज समितीचा अध्यक्ष हा लाचखोर आहे हे उघड झालंय, त्याला वाचवताय तुम्ही. विधिमंडळाचे अध्यक्ष वाचवतायत विधानसभेचे, आताही तेच आहे. म्हणून म्हटलं हा नवीन एक fadnavis act जो आलेला आहे की आपल्या लोकांना वाचवायचं, समज द्यायचे आणि सोडून द्यायचं, बाकीच्यांना तुरुंगात टाकायचं.
ajit pawar आंनी
विरोधकांचं प्रदर्शन या विरोध जो आहे तो कमी दिसतो का?
मला असं
अजूनपर्यंत रेझिग्नेशन का नाही, राजीनामा का नाही?
बघा, असं सरकार निर्लज्ज असल्यावरती राजीनामा कसा होणार? सरकार जर निर्लज्ज असेल, सरकार भ्रष्टाचाराला पाठिंबा देत असेल आणि विरोधी पक्ष का राज्यपालांना जाऊन भेटला? या सगळ्या भ्रष्टाचारी मंत्र्यांच्या फायली घेऊन आम्ही लवकरच राष्ट्रपतींना भेटणार आहोत. कारण राज्यपाल जर कारवाई करत नसतील, राज्याचे मुख्यमंत्री भ्रष्टाचारांना पाठिंबा देत असतील, तर आमच्यासमोर दुसरा पर्याय असा आहे की आम्ही राष्ट्रपतींच्या कानावर त्यांना भेटून पुढल्या काही आठवडाभरामध्ये त्यांची वेळ घेऊ आणि त्यांना भेटू.
जय जवान पथकाला एंट्री नाकारलेली आहे. राज आणि उद्धवजी एकत्र आले तेव्हा त्यांनी सलामी दिली होती आणि आता सरनाईक यांनी त्यांना एंट्री नाकारलेली आहे.
नाही, ठीक आहे, हा आम्ही आमच्या लेवलला सोडवू ठाण्यामध्ये.
सर, मस्साजोगचे सरपंच देशमुखांच्या हत्येनंतर ते चौथा आरोपी सापडलेला नाही, तिसरा आरोपी गायब आहे. पण धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाच्या संदर्भामध्ये सुतोवाच केला जातोय, त्यांना पुन्हा एंट्री दिली जाईल असं सांगितलं जातं.
काय कुठे गेले? काय कृष्णा आंधळेच ना, कृष्णा आंधळेचं काय झालं? जसं 50 वर्षापूर्वी सामना चित्रपट आला होता जब्बार पटेलांचा, डॉक्टर श्रीराम लागू, निळू फुले त्यात होते. त्याच्यामध्ये एक प्रश्न होता की मारुती कांबळेचं काय झालं, काय झालं त्याचं? तसं महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे की कृष्णा आंधळेचं काय झालं? तो मुख्य साक्षीदार आहे, त्याला कुठे गायब केलं, त्याला मारलं, त्याची हत्या झाली, काय कळू द्या ना. इतकं सक्षम पोलीस दल आहे devendra fadnavis यांचं, कृष्णा आंधळेचं काय झालं हा प्रश्नाचं उत्तर आम्हाला हवं आहे.
पण पंतप्रधान narendra modi यांनी काल भाषणाला उत्तर दिलं operation sindoor संदर्भात आणि त्यांनी म्हटलं की जगातील कोणत्याही मोठ्या नेत्याने याच्यामध्ये हस्तक्षेप केला.
बोला ना. बघा, narendra modi यांचं कालचं भाषण हे devendra fadnavis यांच्या शब्दात सांगायचं तर rudaali होतं. devendra fadnavis यांचा आवडता शब्द आहे rudaali, रडगाणं, कळलं का? ते रडगाणं होतं, म्हणजे भाजपचा शब्द आहे rudaali. महाराष्ट्रामध्ये devendra fadnavis यांनी प्रचलित केलेला शब्द आहे हा, त्यांच्या गुरुच्या बाबतीत पक्का बसतोय, rudaali, rudaali. भाषणं कोणाची झाली काल विधिमंडळ पार्लमेंटला? तुम्ही भाषण ऐका राहुल गांधींचं, प्रियांका गांधींचं. राज्यसभेत मल्लिकार्जुन खरग्यांनी जे मुद्दे मांडले त्याच्यावरती उत्तर आहे का? त्याच्यावरती अजिबात उत्तर नाही आहे. कोणत्याही प्रश्नांना विरोधी पक्षानं विचारलेल्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर ना रक्षामंत्र्यांकडे आहे, ना प्रधानमंत्र्यांकडे आहे आणि ना गृहमंत्र्यांकडे आहे. खोटं बोलतात. 1950 साली सरदार पटेलांचं निधन झालं आहे आणि हे सरदार पटेलांचे 1960 सालची आठवण किस्सा सांगतायत मिस्टर गृहमंत्री आपले. 1960 में sardar patel, अरे बाबा 1950 साली सरदार पटेलांचं निधन झालं. हा इतिहास त्यांचा, यांचा इतिहासाशी काय संबंधच नाही.
मोदींच्या भाषणानंतर पण ट्रम्पने
ट्रम्पचं नाव घेतलं नाही त्यांनी पण.
हे पहा, president ट्रम्पचं नाव घेतलं नाही, चीनचं नाव घेतलं नाही.
तरी
ज्या पाकिस्तानला भारताविरुद्ध युद्ध लढण्यासाठी चीननं सगळ्यात जास्त सहकार्य आणि मदत केलं, त्यांचं नेटवर्क वापरलं, त्यांचा बेस वापरला, त्यांची शस्त्र वापरली, त्यांची विमानं वापरली, त्या चीनचं नाव घ्यायला मोदी घाबरले हो. आणि president ट्रम्प असं, मोदी असं म्हणत होते, माझ्यावरती कोणाचाही दबाव आला नाही, माझ्या कोणाची चर्चा नाही. काल मोदींचं भाषण संपल्यावरती परत ट्रम्प म्हणाले मी युद्ध थांबवलं. president ट्रम्पचं नाव घ्यायला या सरकारची का फाटते हातभर तेच मला कळत नाही. हातभर फाटते हा शब्द अंडरलाईन आहे, कापायचा नाही.
महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजनेमध्ये 4800 कोटीचा घोटाळा झाल्याचं सांगण्यात आलं.
नाही नाही, सांगण्यात काय ते सुप्रिया सुळे यांनी पुराव्यासह हा मुद्दा मांडलाय. सन्माननीय खासदार सुप्रियाताई सुळे यांनी अत्यंत तळमळीनं पोटतिडकीनं हा 4800 कोटीचा घोटाळा की लाडक्या बहिणींच्या नावावरती पुरुषांनी घेतले पैसे घेतले ना, आता ह्याच्यावरती काय कारवाई करणार devendra fadnavis? का यांनाही fadnavis act लावणार? विसरून जा, हा समज द्या आणि विसरून जा, हाच ॲक्ट लावणार ना तुम्ही.
सर, राज्याची ज्या प्रकाराने स्थिती आहे त्या संदर्भात आपण बघितलं तर काल ajit pawar यांचं स्नेहभोजन झालं. त्याच्यानंतर त्यात उपमुख्यमंत्री eknath shinde वगळता सेनेचे एकही मंत्री उपस्थित नव्हते. तर ताळमेळ नाहीये, काही मध्येच काय फायटिंग आहे, काय वाटतं?
हे किती वेळा सांगायचं? बघा, मी वारंवार सांगतोय, एक दिवस devendra fadnavis यांच्या समोर कॅबिनेट बैठकीमध्ये gangwar होणार आहे. मी जे सांगतो ते कालांतराने खरं ठरतं, हा तुमचा अनुभव असेल. आणि आत्ता जी धुसफूस आणि खतखत सुरू आहे त्याचा स्फोट होणार आहे. चलिए बोलिए.
सर, एक प्रश्न सर, adani यांना dharavi तली 600 एकर जागा दिली गेली कळते आणि MIDCतली जागा फायदेशीर भावात दिली जाणार आहे.
हिंदी.
काय वाटतं याबाबत?
काय वाटणार, दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. devendra fadnavis, narendra modi, जो देशाचा पंतप्रधान गौतम अडाणीच्या व्यापारासाठी पाकिस्तान बरोबरचं युद्ध थांबवू शकतो, president ट्रम्पशी डील करतो आणि पाकिस्तानचा बरोबरचं दहशतवादाविरुद्धचं युद्ध थांबवतो, त्या देशामध्ये अडाणीला अख्खा देश जरी दिला नावावर करून तरी आश्चर्य वाटणार नाही. dharavi फार लहान गोष्ट आहे आता त्यांच्यासाठी.
सर, एक हिंदी में सवाल ले लीजिए।
बोलिए,
महादेव.
सर, प्राइम मिनिस्टर ने कल कहा कि किसी विदेशी ताकत ने युद्ध रुकवाने के लिए उनसे नहीं कहा, लेकिन सामना में आप लोगों ने सवाल उठाया। आपने ये भी कहा कि पंडित नेहरू के सामने प्राइम मिनिस्टर मोदी नाखून के बराबर भी नहीं है।
तो उसमें गलत क्या है? पंडित नेहरू पंडित नेहरू है, sardar patel sardar patel है. नेहरू और sardar patel बनना आसान नहीं है, मोदी और शाह बनना बहुत आसान है आज के ज़माने में. EVM hack KIA, हाँ, वोटर लिस्ट में घोटाला किया, तो मोदी और शाह बन सकते हो आप, तुरंत बन सकते हो. आपके पास adani हो या और उद्योगपति हो, पैसा है, तो आप मोदी शाह बन सकते हो. लेकिन jawaharlal nehru sardar patel बनना, indira gandhi बनना, rajiv gandhi बनना, narasimha rao बनना और मनमोहन सिंह बनना भी आसान नहीं है. मैं इतना ही कहता हूँ. और क्या है, कल का भाषण सुना आपने, सब सुन लीजिए. मोदी जी ने ट्रम्प का नाम तक नहीं लिया, मोदी जी ने china का नाम तक नहीं लिया.
तर खासदार संजय राऊत बोलत होते. यानंतर आपण जगभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी पाहूयात. 100.